नाशिककरांसोबतच संपूर्ण उत्तर महाराष्ट्रासाठी गौरवास्पद अशा माँसाहेब जिजाऊ स्मारकाचं काम समाधानकारक असल्याचं मत अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी व्यक्त केलं आहे. छत्रपती सेनेच्या अथक प्रयत्नातून आणि पाठपुराव्यामुळे प्रेरणादायी भव्य माँसाहेब जिजाऊ स्मारक साकार होते आहे आणि यासंबंधी पाहणी करण्याकरिता अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांनी पाहणी दौरा केला आणि या प्रसंगी विषय नाशिक मनपाचे बांधकाम विभागाचे शिंदे, उद्यान विभागाचे भदाने, बोरसे, त्यासोबतच आर्किटेक्ट घोटेकर, छत्रपती सेनेचे संस्थापक अध्यक्ष चेतन शेलार, छावा क्रांतीवीर सेनेचे करंजी गायकर, तसेच मराठा महासंघाचे व्यंकटेशजी मोरे, कमलेश पिंगळे, निलेश शेलार, राजेश पवार, शिल्पाताई सोनार, तुषार गवळी, किशोर तिडके, विद्याताई चव्हाण, श्याम देशमुख, अविनाश पाटील, राम गुंजाळ, राज गुंजाळ, सचिन देवगिरे, हर्षाली भोसले, सागर शेलार, सचिन देवगिरे, विविध संघटनेचे पदाधिकारी, शिवप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCNसाठी राजेंद्र साखरे, नाशिक.